जय जिजाऊ. आज जनता दरबारामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहरातील सिटी बस सेवेच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. मागील बऱ्याच वर्षांपासून सोलापूर शहरामध्ये सिटी बस सेवा बंद आहे. त्यासाठी अ, प्रवाशांची खूप ग- वा- गैरसोय होत आहे. प्रवाशांकडनं आम्हाला बऱ्याचदा तक्रारी आलेल्या होत्या संभाजी ब्रिगेडकडे. आपल्या सोलापूर शहरामध्ये यंत्रमाग कामगारांचं आपलं सोलापूर शहर आहे. या ठिकाणी बिडी कामगार, त्यानंतर टॉवेल कामगार असे अनेक आहेत आणि सोलापूर शहराचे जे आजूबाजूचे ग्रामीण भागातले जे लोक आहेत, अ, रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, शाळेतील मुलं आहेत, मुली कॉलेजेस मधील, तर हे सोलापूरला येत असतात आणि हे येताना ह्यांना रिक्षाने वाहतूक करावी लागते, कारण सिटी बसेस बंद आहेत. आणि सिटी बसने समजा आठ ते दहा रुपये ज्या ठिकाणी लागतात त्या ठिकाणी रिक्षाला पन्नास ते साठ रुपये एवढे पैसे मोजावे लागत आहेत. कुणाची परिस्थिती असते नसते, आर्थिकदृष्ट्या अ, सोलापूर शहर हे खूप मागासलेलं आहे. आधीच रोजगारांची कमी आहे, महागाई वाढलेली आहे, पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले आहेत आणि अशामध्ये कुणाकडे दुचाकी असते नसते, कुणाकडे चारचाकी असते नसते, मग रिक्षाने प्रवास करावा लागत आहे आणि रिक्षावाल्यांची जी आहे ती मनमानी सुरू आहे. पहिला रिक्षा भरल्याशिवाय दुसऱ्या रिक्षाला रिक्षावाले, स्थानिक रिक्षावाले जाऊ देत नाहीत आणि क्षमतेपेक्षा सुद्धा जास्त ना- प्रवासी जे आहेत ते रिक्षामध्ये भरले जात आहेत. या सगळ्याचा सोलापूरवासियांना खूप खूप त्रास सहन करावा लागत आहे आणि आज ह्या सर्वांसाठी अ, सोलापूरचे आपले आयुक्त आहेत ते जनता दरबारामध्ये आम्ही आज ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की मागील बऱ्याच वर्षांपासून जी सोलापूर शहरात सिटी बसची सेवा बंद आहे, तर ही सोलापूरची सिटी बसची सेवा परत सुरू करावी. मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी सिटी बसचे जे प्रवास आहे हा सुरू करावा, जेणेकरून जे नागरिकांना अतोनात जे पैसे भरावे लागत आहेत वायफळ आणि जो रिक्षावाल्यांचा त्रास सहन करावा लागत आहे, तर हे सगळं अ, संपेल म्हणून आज निवेदन दिलेलं आहे.
जय जिजाऊ. आज रोजी संभाजी ब्रिगेडतर्फे माननीय आयुक्त साहेबांना जनता दरबार जनता दरबार निमित्त अ, जे आपल्या सोलापूरमध्ये गेले सात आठ वर्ष झालं जी परिवहन सेवा रखडलेली आहे, तर ती प- सुरळीत चालू करावी आणि ज्यादा फोर्सने चालू करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आमची एवढीच संभाजी ब्रिगेडतर्फे मागणी आहे की अ, आपलं सोलापूर हे खूप वर्षापासून <clears throat> कामगारांचं सो- सोलापूर ओळखलं जातं. इथं सूत मिल, गिरण्या, भरपूर चादर कारखाने वगैरे आहे. त्या लोकांना रिक्षा परवडत नाही आहेत. रिक्षा जे आता सध्या रिक्षावाले आहेत ते कम कमीत कमी एक किलोमीटर जायचं असेल तर तो तीस ते चाळीस रुपयाच्या वर अ, भाडे क- घेतात, त्याचे चार्जेस घेतात. जर ही जर ब- परिवहन सेवा जर सुरू असली असती तर आज अ, म, जे कामगार वर्ग आहे ते दहा रुपयात प्रवास करू शकला असता. मंत्र्या संत्र्यांसाठी म, विमानसेवा सुरू होत असेल तर गरिबांसाठी महापालिकेने अ, परिवहन सेवा ही सु- म, लवकरात लवकर सुरू करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेडतर्फे येणाऱ्या अ, दिवसामध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल.
जय जिजाऊ. आज आम्ही अ, सोलापूर शहरातील नागरिकांच्या वतीने बस सेवे जी बस सेवा आज खंडित झालेली आहे सोलापूरची, त्या संदर्भात आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. सोलापुरात जर विमानसेवा चालू होऊ शकते श्रीमंतांसाठी, तर गरिबांसाठी बस सेवा का थांबवली? सगळ्यात मोठा प्रश्न कामगार वर्गाचा आहे, जे की आज बस सेवा नसल्यामुळे विस्किर विस्कळीत झालेलं आहे. त्यांचं दैनंदिन जीवनावर त्या गोष्टीचा परिणाम झालेला आहे. आणि अ, ग्रामीणचे जे लोक येतात शहरात, तिथून ते जेवढा पैसा त्या एस टी साठी देतात, तिथं बस सेवा बंद असल्यामुळे त्यांचा डबल पैसा रिक्षा अ, रिक्षावाल्यांक रिक्षावाल्यांना जात आहे. जेणेकरून ब- अ, या या कारणाने की बस सेवा बंद आहे, तर ती बस सेवा चालू व्हावी या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर लवकरात लवकर बस सेवा चालू करून दाखवावी एवढीच विनंती आहे.
जय जिजाऊ. शहरातील व ग्रामीण भागातील सिटी बस वारंवार जा- एक पाच सात वर्ष जशा गावखेड्यात पहिल्यापासून चा- चालू होत्या, त्या चालू करण्यासाठी आम्ही माननीय महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तरी साधारणतः सात वर्षापासून सिटी बस ह्या ग- गावखेड्यातील व सिटी सिटीमध्ये पूर्णपणे बंद आहेत. त्या त्या बंद असल्या कारणाने लोकांची लूटमार होत आहे. ती लूटमार थांबावी व सिटी बस चालू करावी यासाठी आम्ही ग्राम हे महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सहा म- येईल त्या महिनाभरात याचा निकाली प्रकरण काढू याचे होकारात होकारात दिलेलं आश्वासन दिलेलं आहे.
Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.